बदलापूरमधील दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणात पोलिसांनी आता तपास चांगल्या पद्धतीने सुरू केला असला तरी सुरुवातीला पोलिसांनी केलेला हलगर्जीपणा आता उघड झाला आहे. बदलापूरच्या दोन चिमुकलींवर अत्याचाराची घटना घडली होती. त्यातील एका मुलीसोबत झालेल्या अत्याचाराबाबत तिच्याच पालकांनी दुसऱ्या चिमुकलीच्या आजोबांना त्याची कल्पना दिली. त्यामुळे त्या आजोबांनी तिच्या नातीची वैद्यकीय तपासणी खाजगी रुग्णालयात करून घेतली. या खाजगी रुग्णालयाच्या वैद्यकीय अहवालात लैंगिक अत्याचार झाल्याचे स्पष्ट करण्यात आले. हा अहवाल शाळेच्या मुख्याध्यापिकांना दाखवल्यावर त्यांनी हा वैद्यकीय अहवाल कसा खोटा ठरेल त्या अनुषंगाने प्रयत्न केले. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेतल्यानंतर लागलीच गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करण्यात आली. महिला सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केल्यानंतर पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली. मात्र एफ आय आर करताना दोन चिमुकल्यांचे स्वतंत्र एफ आय आर न करता एकत्रित एफ आय आर केल्यामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवर संताप व्यक्त होत आहे. दोन स्वतंत्र गुन्हे असताना देखील एकाच फिर्यादीच्या नावावर दोन वेगवेगळ्या मुलींच्या अत्याचाराची एफ आय आर एकत्रित करण्यात आली. हे प्रकरण तापल्यानंतर आता पोलीस प्रशासनाने अत्याचाराच्या दोन स्वतंत्र एफ आय आर नोंदवल्या असून त्या अनुषंगाने तपास सुरू केला आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.